नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपण आरीवर्कच्या क्लासला सुरुवात करणार आहे. तर आज आहे आपला पहिला दिवस. तर आज तुम्ही बघू शकता आपण ही रिंग घेतलेली आहे. ही बघा, ही माझी 16 इंची, सॉरी 18 इंची रिंग आहे. याच्यामध्ये 16 इंची पण रिंग असते. मी ना याला चिकटपट्टी अशी गुंडाळून घेतलेली आहे, कारण याला नमक कपडा वगैरे मणी वगैरे असे घासत नाही आणि खराब होत नाहीत. तर हे बघू शकता तुम्ही, ही आपली छोटी रिंग आहे. याच्यावर आपण कापड टाकून ही रिंग त्याच्यावर फिक्स करून घेतो. ही बघा, माझी ही 18 इंचाची रिंग आहे. ही माझ्या मी या स्टँडच्या नुसार घेतलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, हे आपलं 18 इंची स्टँड आहे. हे बघा, हे बघा, ही रिंग आहे. ह्या दोन प्रकारच्या सुया आहे. तर ही एक सुई आहे ना, ही आपण थ्रेडसाठी वापरतो. याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या सुया मिळतात. ही बारीक जी आहे ना, हे हिचा वापर आपण मण्यांसाठी करतो. हा गोल्डन थ्रेड आहे, याचा वापरही केला जातो. साध्या सुरुवातीला आपण ज्यावेळेस गळे करतो ना ब्लाऊजला, तर आपल्याला या थ्रेडनीच पहिले 2-3 लाईनी करावं लागतात, कारण शिवण्यासाठी ते सोपं जातं ना, त्यासाठी. हे कटर आहे. कटर जर नसेल तर तुम्ही कैचीचा पण वापर करू शकता छोटी. त्याच्यानंतर हे सिल्क थ्रेड आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कलरचे थ्रेड पण मिळतात. जसे की माझ्याकडे याच्यामध्ये लाल आहे आणि एक हा राणी कलर आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला साधी पण धागा लागतो, मुंची रील आहे ही. ज्यावेळेस आपण मण्यांचं वर्क करतो ना, त्यावेळेस आपण धाग्यांनी केलं ना तर ते पक्कं बसतं बघा. सिल्क थ्रेडपेक्षा आपण हे साधा धागा वापरला ना पिवळ्या कलरचा, तर त्यांनी छान वर्क केलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला येतात हे बीट्स. बीट्सची क्वालिटी आहे ना चांगल्या प्रकारची वापरायची, कारण काय होतं नंतर मग काही बीट्स आपण जर थोड्या दिवसांनी जर बघितलं तर त्याची शायनिंग कमी होते, त्यामुळे चांगल्या प्रकारचे वापरायचे. हे बीट्स आहेत, हे 4 नंबरचे बीट्स आहे. हे आपल्याला ज्यावेळेस आपण बुटा वगैरे करतो ना अशी, तर त्यावेळेस हा मणी मोठा 4 नंबरचा मध्ये लावून हे आपल्याला 5 ते 6 असे राऊंडमध्ये लावावे लागतात, त्यामुळे हा 4 नंबरचा मणी आला. त्याच्यानंतर हे कुंदन आले, कुंदन वर्कचा पण वापर केला जातो. हे बघा, हे कुंदन आहे.
याच्यामध्ये हे पण आहे व्हाईट कुंदन, हे आहे गोल्डन कलरचे कुंदन, हे टिकली वर्कसाठी वापरण्यात येणारे हे टिकले आहेत. त्याच्यानंतर हे काचमणी वगैरे याला आपण 3D वर्कला वगैरे वापरू शकतो. हे काचमणी आहेत, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मोती आहे. मोतीमध्ये तुम्ही माझे हे थोडेसे असे स्किन कलरचे मोती आहे, याच्यामध्ये तुम्ही व्हाईटही मोती वापरू शकता. त्यानंतर ह्या पुंगळ्या आहेत, ह्या आपण जरदोसी वर्कसाठी वगैरे वापरू शकतो. हे बघा, माझ्याकडे जरदोसी ariworkche Saman नाही आहे. हे बघा, बॉल चेन पण आहे, हिचा पण वापर केला जातो. त्याच्यानंतर हे आहे जिरामणी, बघू शकता तुम्ही. ही मोत्यांची चैन आहे, ही पण आपण लावू शकतो. ज्यावेळेस आपण गळे करतो ना त्यावेळेस आपण हिचाही वापर करू शकतो. हे कलरचे कुंदनच आहेत. अशा प्रकारचे आपण साहित्य वापरणार आहे. आता याच्यामध्ये आपण कापड कसा फिक्स करणार मी तुम्हाला हे सांगते. हे बघा, वर्कमध्ये काय आहे, आपल्याला ॲक्रेलिक कलर वर्कमध्ये नाही लागणार, पण ज्यावेळेस आपण देवी वगैरे करू ना तर हे बघा आपल्याला चेहऱ्यासाठी असा ब्लॅक कलरचा वापर होईल. तर यासाठी आपल्याला ॲक्रेलिक कलर पण लागणार आहे. हे कॅमलचे आहे, 120 नाही तर 130 रुपयाला असा डब्बा मिळतो बघा. त्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीला हे अर्धा मीटर कापड लागणार आहे, जे की आपण सुरुवातीला काय करणार आहे, एका रिंगवरच सर्व पॅटर्नच्या डिझाईन टाकणार आहेत बॉक्स बॉक्स करून. तर मी तुम्हाला ते पण सांगते कशा करायच्या. आता बघू शकता तुम्ही, ही आपली पहिले सुरुवातीला आपण छोटी रिंग टाकली. हा कापड असा टाकायचा, अर्धा मीटर, अर्धा मीटरच कापड आणलेला आहे मी, तुम्ही 1 मीटरही आणू शकता. आणि ही मोठी रिंग आहे ना, याच्यावर अशी फिट्ट करायची आहे ना, असं फिट्ट करून घ्यायचं बघा याला रिंगला एकदम फिट्ट कापड पाहिजे, तेव्हा मग आपल्याला वर्क आहे ना व्यवस्थित केलं जातं.
काय अनु, हे बघा, असं फिट्ट करायचं कापड सारखं सारखं ना, याला असं फिरवायचं वगैरे नाही. आणि कापड काढताना आहे ना, कापडच थोडासा असा ओढायचा. हे बघा, हे आहे ना कापड असा ओढायचा रिंग, त्यामुळे आहे ना सारखा हा नट नाही फिरवायचा का सांगेपर्यंत. बरं जाऊ दे आता, एवढाच टाकते आज. इथला याचा घे पूर्ण का म्हटलं तेव्हा घे, एडिट करते. हे बघा, अशा पद्धतीने हे असं लावून घ्यायचं इथे. हे बघू शकता तुम्ही, असं स्टँड आहे आणि स्टँडच्या इथे आहे ना हे असं लावायचं इथेच. अशा पद्धतीने, अशा पद्धतीने आपले स्टँड तयार होतं. आणि हे पण वर्क आहे, हे कुंदन वर्क आहे, हे बीट्सचं वर्क आहे, मोत्यांचं, व्हाईट बीट्सचं हे पण आहे. आणि या पद्धतीने आपण एका रिंगवर सर्व साहित्य शिकणार आहे. हे काच वर्क आहे, हे टिकली वर्क आहे, हे बघा हे पण काही आहे वर्क, आणि हे सिल्क थ्रेड वर्क आहे. हे बीट ज्यांना कोणाला फ्रीचे आरीवर्क क्लासेस करायचे असतील त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अजून तुम्हाला वेगवेगळे जे पण व्हिडिओ मी टाकत जाईल ते तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यातनं काही नवीन वर्क शिकायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.